सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी दिसत आहे. विविध राजकीय पक्षांकडून प्रचारांना वेग आला आहे. आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. परिणामी निवडणुकीतील रंगत आणखी वाढली आहे. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आता मंगळवारी मतदान होणार आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंवर संकट आले तर मी पहिला त्यांच्या मदतीला धावून जाईन असे विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मुलाखतीत केले होते. मोदींच्या याच विधानाचा आता उद्धव ठाकरेंनी समाचार घेतला. मोदीजी, तुमच्यावर संकट आले तर मीही मदतीला धावून येईल, पण तुम्ही संकट म्हणून महाराष्ट्र आणि देशावरती आला आहात, तुमचा तुम्ही स्वतःला आवर घाला, असा टोला ठाकरेंनी मोदींना लगावला. धाराशिव मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत उद्धव ठाकरे बोलत होते. मोदींचे प्रेम एवढे उतू गेले आहे की ते म्हणाले, शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे, त्यांच्याबद्दल मला प्रेम आस्था आहे. मग मी ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा ते माझी विचारपूस करायचे. मग हे जर खरं असेल तर जेव्हा तू मग हे जर खरे असेल तर तेव्हा ते तुमच्या खालच्या माणसांना माहिती नव्हते का? एका बाजूला तुम्ही चौकशी करत होता, मग हे तुमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती नव्हते का? अशी टीका उद्धव यांनी मोदींवरती केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.